अभिनेता रितेश देशमुखच्या हस्ते पिन अँड लेन्सचे शानदार उद्घाटन. येथील सुप्रसिद्ध मॅरियट हॉटेलच्या आवारात सुरू झालेल्या गेमिंग झोनचा उद्घाटन सोहळा गुरुवारी पार पडला. या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून अभिनेते रितेश देशमुख आणि जेनेलिया देशमुख हे उपस्थित होते. तसेच राज्याच्या महिला व बालकल्याण मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर याही कार्यक्रमाला उपस्थित होत्या. यावेळी रितेश देशमुख यांनी माध्यम प्रतिनिधींशी संवाद साधला. तसेच या गेमिंग झोनला उत्तम प्रतिसाद मिळेल अशी अपेक्षा व्यक्त केली. गोगटे परिवारातर्फे आनंद गोगटे, शिरीष गोगटे, माधव गोगटे, रोहिणी गोगटे यांनी उपस्थितांचे स्वागत केले. या संदर्भात बोलताना गोगटे प्लाझाच्या संचालकांनी येथील सुविधांबाबत माहिती दिली. बेळगावच्या मनोरंजन आणि आदरातिथ्य उद्योगातील अग्रगण्य गोगटे ग्रुपला बेळगावातील मौज मजेचे आणि उत्साहाचे प्रमुख ठिकाण बनण्यासाठी पिन अँड लेन्स एक ग्राउंड ब्रेकिंग कौटुंबिक मनोरंजन केंद्र सुरू करण्याची घोषणा करताना अभिमान वाटतो. हे एक प्रकारचे केंद्र प्रत्येकासाठी आणि प्रत्येक वयोगटासाठी काहीतरी आहे याची खात्री करून गोलंदाजी, gaming arcade, soft play area, video games आणि कॅफे यासह मनोरंजनाच्या अनेक पर्यायांची ऑफर देईल असे त्यांनी सांगितले.
गोगटे ग्रुपने आज हे पिन्स अँड लेन्स ची इथे स्थापना केलेली आहे आणि आम्हाला नेहमी वाटतं की आपल्या ज्या मूलभूत गरजा असतात की रोटी, कपडा, मकान आणि एंटरटेनमेंट, आता त्याला आपण ॲड केलेलं आहे गेल्या 15-20 वर्षापासून. आणि एंटरटेनमेंटसाठी शहरांमध्ये जर अशा गोष्टी आल्या, जिनीला जसं म्हणाल्या की आई म्हणून आपल्याला वाटतं की आपल्या मुलांसाठी काय अजून अशा गोष्टी आहेत शहरामध्ये जे आपण त्यांना एंटरटेन करू शकतो, तर pins and lane, video games अशा गोष्टी झाल्या त्यांना विकेंडला आपण बाहेर घेऊन जाऊ शकतो. खरंच गोगटे परिवाराने नेहमीच प्राधान्य घेतलेलं आहे नवीन नवीन गोष्टी शहरात आणण्याचा. कॉलेजेसपासून मॅरियट त्यांनी आणलं आणि आज इथे याचं उद्घाटन होत आहे आणि या सोहळ्यात आम्हाला सहभागी होता आलं याबद्दल खरंच आम्हाला अत्यंत अभिमान आहे आणि गोगटे परिवाराचे आम्ही आभारी आहोत की त्यांनी आम्हाला इथे बोलवलं. Thank you.
ही बेळगावची तुमची पहिलीच भेट की ह्याच्या अगोदर तुम्ही आला होता?
नाही, बेळगावला मी बऱ्याच वेळा आलेलो आहे आणि माझी पहिली भेट नाही आहे, म्हणजे पब्लिकली अशा गोष्टी पहिल्यांदा.
सार्वजनिक ह्याच्यात पहिल्यांदा.
पण खरंच मला वाटतं की इथे भरपूर प्रेम आम्हाला मिळतं ॲक्टर म्हणून, प्रोड्युसर म्हणून, आणि मराठी चित्रपटाला इथे बरंच वाव, बरंच प्रेम मिळतं. त्याबद्दल खरंच इथल्या जनतेचं आम्ही अत्यंत आभारी आहोत. लयभारी असेल, माऊली आहे, वेड असेल, या चित्रपटांना भरभरून इथे प्रतिसाद मिळालेला आहे. Thank you.